नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धः भिक्षा देहीच पार्वती. दरवर्षीप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची जयंती साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा मातेला मुठीने तांदूळ अर्पण केले जातात. अन्नपूर्णेची उपासना केल्याने घरात सुख समृद्धी येते. अन्नपूर्णा ही अन्नधान्याची देवी आहे. तिच्यामुळे घरात अन्नधान्याचा साठा कायम राहतो. जर तुमच्याकडे अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर पौर्णिमेला तुम्ही मूर्ती खरेदी करू शकता आणि मंगळवार, शुक्रवार पौर्णिमेला अन्नपूर्णेची पूजा केली जाते आणि मूर्ती ठेवलेले तांदूळ बदलावे आणि आधीचे तांदूळ हे थोडे रोजच्या आपल्या धान्यात टाकावे आणि थोडे पक्ष्यांना घालावे. तर पूजा करताना अन्नपूर्णा देवीला पंचामृताने स्नान घालून पाण्याने स्वच्छ करून तिची विधिवत पूजा करून धूप दीप ओवाळून प्रथम कुंकुमार्चन करून नंतर मुठीने तांदूळ अर्पण करावे. आपल्या किचनमधल्या गॅसची पूजा करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपण पिण्यासाठी वापरत असलेल्या पाण्याच्या भांड्याचेही पूजन करायचे आहे. त्याला धूपदीप आरती लावून पूजा करून घ्यायची आणि कुंकुमार्चन केलेले कुंकू एका डबीत भरून ठेवून रोज ते आपल्या कपाळी लावायचे. आणि कुंकुमार्चन करताना आणि तांदूळ अर्पण करताना ओम अन्नपूर्णे नमः असा जाप करत ते अर्पण करायचे आहे. स्वयंपाकघरामध्येही अग्निकोपऱ्यातही आपल्याला एक दिवा लावून पूजा करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार अन्नपूर्णेचा वास हा आपल्या स्वयंपाकघरात असतो, म्हणून स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असावे. अन्नाचा कधीही अपमान करू नये. देवी अन्नपूर्णेच्या कृपेने सर्व सृष्टीचे पोषण होते. या दिवशी अन्नपूर्णा अष्टकमचा पाठ करणे शुभफलदायी असते आणि सर्व कुटुंबियांवर अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद कायम राहो. तुमच्या घरात धनधान्याचा साठा भरून राहो. अन्नाचा कधीही अपमान करू नये. देवी अन्नपूर्णेच्या कृपेने सर्व सृष्टीचे पोषण होते. या दिवशी अन्नपूर्णा अष्टकमचा पाठ करणे शुभफलदायी असते आणि सर्व कुटुंबियांवर अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद कायम राहो. तुमच्या घरात धनधान्याचा साठा भरून राहो. देवीचा कृपाआशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? श्री स्वामी समर्थ.